Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.
पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्यातून बचावलेल्या पर्यटकांनी सांगितली आपली थरारक अनुभूती. नाशिकमधील सिडको परिसरातील सिद्धी आणि सोहम मुसळे यांनी व्यक्त केली आपबीती. काश्मीर दौऱ्यादरम्यान पहलगामकडे जात असताना त्यांच्या बसपासून अवघ्या वीस मिनिटाच्या अंतरावर भीषण दहशतवादी हल्ला झाला, ज्यात सत्तावीस जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. एखादी चूक घडली असती तर आज चित्र वेगळं असलं असतं. त्यांच्यासोबत असलेले आणखी सोळा पर्यटकही थोडक्यात बचावले. काश्मीर सफरीच्या उत्साहात मुसळे भावंड वीस तारखेला नाशिकहून रवाना झाले. मात्र प्रवासाच्या दरम्यान अचानक हल्ल्याच्या बातम्या आल्याने सर्वत्र भीतीचं वातावरण पसरलं. सैन्याने तातडीने हस्तक्षेप करून सर्व पर्यटकांना श्रीनगरकडे परतण्याचे आदेश दिले. चहूबाजूंनी लावलेल्या नाकाबंद्या, दहशतीचे सावट आणि मृत्यूच्या भयाने भरलेले वातावरण यात त्यांनी श्रीनगर गाठले. पण खरी परीक्षा तिथून सुरू झाली. ज्यांच्या माध्यमातून ही यात्रा आयोजित केली होती त्यांनी संकटसमयी पाठ फिरवली. हॉटेल बुकिंग नाकारण्यात आलं. सोशल मीडियावर आपली हकीकत शेअर केल्यावर थोडीशी मदत मिळाली, पण तीही अपुरीच होती. त्यानंतर तीन दिवस मुसळे भावंडांनी मृत्यूच्या सावटाखाली आणि असहाय्यतेच्या अवस्थेत काढले. विमानाच्या तिकिटासाठी चाळीस हजार रुपये मोजूनही जागा मिळत नव्हती. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय आणि विमान कंपन्यांशी सतत संपर्क साधूनही फारसा उपयोग झाला नाही. अखेर स्वतःच्या प्रयत्नांनी त्यांनी फ्लाईट बुक केली आणि सुरक्षितपणे मुंबई गाठली. ते तीन दिवस आम्हाला मृत्यूच्या दाराशी नेणारे होते, असं सांगताना सिद्धी आणि सोहम भावूक झाले. घरी पोहोचल्यावर त्यांच्या आईवडिलांनी त्यांना घट्ट कवटाळले आणि अश्रूंनी आपली काळजी व्यक्त केली. या धक्कादायक अनुभवानंतर त्यांनी ठामपणे ठरवले की आता पुन्हा कधीही काश्मीरला जाणार नाही.
तर वीस तारखेला आमचं श्रीनगर होतं, दुसऱ्या दिवशी गुलमर्ग होतं आणि तिसऱ्या दिवशी ज्या दिवशी हल्ला झाला त्या दिवशी आम्ही पहलगामला जाणार होतो. अ, नेमकं आम्हाला माहीत नाही की काय झालं, पण अ, आतंकवादीचा हल्ला झाला एवढं कळालं आम्हाला आणि आर्मीने आम्हाला परत श्रीनगरला जायला लावलं. आम्ही तिथून जवळपास अर्धाच तास होतो फक्त लांब आणि त्याच स्पॉटवरती नेमकं जाणार होतो त्यावेळेस. तर मग अ, श्रीनगरला परत आल्यावरती आम्हाला कळालं की सत्तावीस लोकं गेलेले आहेत त्या हल्ल्यामध्ये.
स- श्रीनगरपर्यंत पोचता पोचता तर अ, आम्ही मेकमाय ट्रिप थ्रू गेलो होतो. तिथपर्यंत पोचता पोचता तर आम्हाला त्यांनी सांगून दिलं होतं की आम्ही तुमची बुकिंग नाही करणार, हॉटेलची बुकिंग श्रीनगरला, तुम्ही तुमचं तुमचं बघून घ्या आणि अ, आम्ही र- नंतर रिफंड देऊन देऊ असं म्हटलं आम्हाला. आम्हाला कसं कळणार ना की तिथं आम्ही कसं कुठं करायचं, कुठं जायचं वगैरे. नंतरून आम्ही थोडंसं त्यांच्यावरती प्रेशर टाकला, थोडंसं सोशल मीडियावरती आम्ही व्हायरल वगैरे करू तसं बोललो. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला हॉटेल बुक करून दिलं तिथे. नंतरून आम्ही तर खूप घाबरलेलो होतो, हॉटेलमध्येच होतो दिवसभर. त्याच्या दुसऱ्या दिवशी पण आम्ही त्यांना खूप रिक्वेस्ट केली की आमचं फ्लाईट तिकीट तुम्ही लवकरात लवकर बुक करा, आमचे घरचे खूप जास्त परेशान आहेत, अ, आम्हाला लवकरात लवकर घरी जायचं आहे, आम्हाला इथं सेफ नाही फील होते. तरी पण त्यांनी हातवरती करून दिले त्याच्यासाठी पण, की ते प्रयत्न पण नाही करत होते. डायरेक्ट त्यांनी सांगून दिलं की नाही, आम्ही नाही करणार, तुम्ही तुमच्या परीने करून घ्या काय होत असेल ते. आणि त्यावेळेस जवळपास चाळीस हजार तिकीट होतं फ्लाईटचं त्या दिवशी आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी. तर कसं करणार ना, चाळीस हजार कुठून आणायचे एका जणाच्या फ्लाईटचे? आम्ही दोघं जण गेलो होतो. तरी पण एका जणांनी आमच्यासोबत जे टूर टूरमध्ये होते, ग्रुप टूर होता आमचा, त्यांनी केले बुक आणि नंतर ते पण फ्लाईट कॅन्सल झाली. तर मग ऑप्शनच नव्हता आमच्यासाठी. पंचवीस तारखेपर्यंत आम्हाला थांबायलाच लागलं तिकडं. आम्ही हॉटेलमध्येच होतो तीन दिवस. खूपच जास्त ते एकदमच विचित्र होते तीन दिवस आमच्यासाठी. आम्हाला एकदमच अ, धक्का बसला होता त्या हल्ल्याचा.
तर तुम्ही मदतीसाठी कोणाला फोन वगैरे केला होता?
हां, आमच्या एजन्सी वगैरेला तर कॉल केलाच होता. त्यांनी सांगितलं ना की त्यांनी डायरेक्ट हातवरतीच करून दिले होते त्याच्यासाठी. नंतर आम्ही मी कलेक्टर ऑफिसला पण कॉल केला होता नाशिकच्या, की आम्हाला थोडीशी हेल्प करा, की आमचं फ्लाईट लवकर बुक करा. ते म्हटले की आम्ही बघतोय बघतोय ट्राय करतोय वगैरे. बस, मग नंतरून पंचवीसला I guess त्यांचा कॉल आला होता की आज बहुतेक तुमची फ्लाईट होऊ शकते. पण पंचवीसला आमची ऑलरेडी फ्लाईट बुक होती. तर मग आम्ही त्याच्याने चालू करत आहे.
आमचे आम्ही काश्मीरला वीस तारखेला गेलो. आमचे वीस आणि एकवीस एकवीस तारखेला श्रीनगर होतं. आम आम्ही बावीस तारखेला पहलगामला निघालो होतो गुलमर्गवरनं. आम्ही वीस मिनिट वीस मिनटं दूरच होतो त्या स्पॉटवरनं. मग आम्हाला मिलिटरीची नाकाबंदी वगैरे भेटली. ते म्हटले तुम्ही रिटर्न श्रीनगरला जा, काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. आम्हाला तेव्हा काही कळालं नव्हतं की काय झालं आहे करून. नंतर आम्ही यूट्यूब वगैरेला बघितलं की अटॅक झाला आहे, दोन जण दोन जण घायल आहे. मग आम्ही श्रीनगरला परत वापस आलो हॉटेलमध्ये. मग आम्ही परत रात्री येऊन चेक केलं गुगलवर, तर तेव्हा सत्तावीस जण सत्तावीस जणांची मौत झाली होती. आम्ही अजून घाबरून गेलेलो. मग आम्ही मेक माय ट्रिपवाल्यांना कॉल केला की आमची लगेच ताबडतोब फ्लाईट बुक करा. पण त्यांचा काही रिस्पॉन्स भेटला नाही आम्हाला. त्यांनी हातवरती करून दिले होते. ते म्हणे तुम्ही तुमच्यातर्फेने फ्लाईट बुक करा, आम्ही तुम्हाला रिफंड देऊन देऊ. मग आम्ही आम आम आम्ही प्रयत्न केला फ्लाईट बुक करायचं, पण ते कॅन्सल होऊन गेले. चाळीस चाळीस हजारचे फ्लाईट होते एक पर पर्सन. आम्ही बुक केलं पण ते कॅन्सल होऊन गेलेले. आम्हाला आमची जीवाची पडलेली होती.
आम- मग आमची आमचं बा पंचवीस तारखेची रिटर्नची फ्लाईट होती, पण मग हो, आम्ही घ घरी कळवलं होतं त्याच दिवशी दोन तासानंतर की असं असं झालेलं आहे, आम्ही काय करू.
घरी वगैरे फोन केला होता का?
आम्ही खूप घाबरलेलो होतो. मग आम्ही मेक माय ट्रिपवाल्यांना कॉल केला की आमचं अ, लवकरात लवकर फ्लाईट बुक करा, पण त्यांनी काही साथ दिली नाही आम्हाला. मग आम्हाला ज्या दिवशी पंचवीसची रिटर्न होते, आम्हाला त्याच दिवशी यावं लागलं. आम्ही श्रीनगरला तीन दिवस हॉटेलमध्येच थांबलो. आम्ही कुठं बाहेरही पडता नाही आलं त्या अटॅकमुळे.
हा थरारक प्रसंगातून मुसळे भावंडांनी एक महत्त्वाचा धडा घेतला. पर्यटन करताना स्वतःच्या सुरक्षेची जबाबदारी स्वतःच घ्या, कारण संकटाच्या क्षणी कुणी मदतीला धावून येईलच याची शाश्वती नसते हे नक्की. सागर चौधरी, Aapla Shasan, Nashik.
Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.